नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय मराठी आणि घटक आहे विशेषण. विशेषण या घटकावर आधारित पंधरा प्रश्नांचा सराव आपण आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण संख्याज्ञान या गणित विषयातील घटकावरती सराव प्रश्न बघितले होते. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या लिंक्स आहेत, त्या लिंक्सवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. सुरू करू आजचा हा नवीन व्हिडिओ. प्रश्न पहिला आहे आणि या प्रश्नांसाठी वरती आपल्याला सूचना दिलेली आहे की खालील वाक्यातील विशेषण ओळखा. या वाक्यामधील दिलेले विशेषण आपल्याला ओळखायचे आहे. वाक्य आहे पहिला, सणाच्या दिवशी सर्वांनी छान छान कपडे घातले होते. तर हे विशेषण कसं ओळखायचं आहे, तर या वाक्यातील जे काही क्रियापद आहे त्याला कसा, कशी किंवा कसे या शब्दाने जर आपण प्रश्न विचारला तर जे काही उत्तर येतं ते आहे विशेषण. सणाच्या दिवशी सर्वांनी छान छान कपडे घातले होते, तर कसे कपडे घातले होते? छान छान कपडे घातले होते. म्हणजे पर्याय क्रमांक तीन या वाक्यातील विशेषण आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, बिचारे प्राणी पाण्यासाठी तळमळत होते. कसे प्राणी? तर बिचारे प्राणी, म्हणजे पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, विदूषकाने सुंदर काम केले. काम कसे केले? तर सुंदर केले. मग पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. सुंदर हा या वाक्यातील काय आहे? विशेषण आहे. प्रश्न चौथा आहे, राहुल हुशार आहे पण तो अभ्यास करत नाही. राहुल कसा आहे? हुशार आहे, म्हणून हुशार हे या वाक्यातील विशेषण आहे. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न पाचवा आहे, काल मुसळधार पाऊस पडत होता. पाऊस कसा पडत होता? तर मुसळधार. मग मुसळधार हे काय आहे? या वाक्यातील विशेषण आहे. पर्याय क्रमांक दोन याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न सहावा आहे, नामासाठी योग्य विशेषणाची निवड करा. टिंबटिंब भाजी आणि खाली आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, स्वस्त, हसरी, पेटती आणि पडका. तर कशी भाजी? तर स्वस्त भाजी, म्हणजे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी याला बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, नामासाठी योग्य विशेषणाची निवड करा. टिंबटिंब गाणे, शूर, सळसळती, सुरेल, आवडले. तर कसे गाणे? सुरेल गाणे. पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी अचूक उत्तर आहे.
या ठिकाणी प्रश्न आठवा आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत, त्यातील वेगळा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. पहिला आहे थोर, दुसरा आहे महान, तिसरा महर्षी आणि चौथा पुढारी. तर या ठिकाणी आपण हे शब्द जर बघितले तर पहिले जे तीन शब्द आहेत ते सगळे विशेषण आहेत आणि पुढारी हे या ठिकाणी वेगळा शब्द आहे, म्हणजे ते विशेषण नाही. थोर, महान, महर्षी हे तिन्ही विशेषण आहे, म्हणून या ठिकाणी वेगळा शब्द आहे पुढारी. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न नववा आहे, वारा सुटला हो टिंबटिंब. आता वारा सुटला हो यासाठी योग्य विशेषण आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. गाराचा, मान्सूनचा, सोसाट्याचा की स्वच्छंद. तर वारा सुटला हो सोसाट्याचा. वारा कसा सुटतो तर सोसाट्याचा वारा असतो. या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी योग्य विशेषण आहे, म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. चार शब्द दिलेले आहेत, त्यातून आपल्याला एक वेगळा शब्द ओळखायचा आहे. शब्द आहेत हिरवेगार, निरभ्र, स्वच्छ आणि पाणी. तर या ठिकाणी जे पहिले तीन शब्द आहेत ते विशेषण आहे. चौथा शब्द जो आहे पाणी हे नाम आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक चार वेगळा शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, वेगळा शब्द ओळखा. या ठिकाणी थोर, देशभक्त, पुढारी आणि वक्ता हे चार पर्याय दिलेले आहे, याच्यातून आपल्याला वेगळा शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी बघा देशभक्त, पुढारी आणि वक्ता हे तीन नाम आहेत आणि थोर हे या ठिकाणी विशेषण दिलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, विशेषण व नाम यांची चुकीची जोडी ओळखा. विशेषण आणि नाम यांची जोडी आपल्याला इथे दिलेली आहे आणि चुकीची जोडी आपल्याला इथे ओळखायची आहे. रम्य सकाळ, दमट हवा, बोचणारी थंडी, सूर पारंबी. तर या ठिकाणी बघा पहिले जे तीन पर्याय आहेत ते बरोबर आहेत, म्हणजे विशेषण आणि नाम यांची जोडी आहे. तर चौथी जी जोडी आहे सूर पारंबी हे नामच आहे, हा एक खेळाचं नाव आहे, म्हणजे यामध्ये चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, विशेषण व नाम यांची चुकीची जोडी ओळखा. उंच पर्वत, निरभ्र आकाश, पाणी वाहते, चविष्ट मिठाई. पहिला, दुसरा आणि चौथा पर्याय जर बघितला तर विशेषण आणि नाम यांची योग्य जोडे आहेत. पर्याय क्रमांक तीन आहे पाणी वाहते, या ठिकाणी यामध्ये विशेषण नाही, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे चुकीची जोडी आहे. प्रश्न चौथा आहे, छोट्या मुलांनी पुढे उभे राहा, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. मुले कशी आहेत? छोटी आहेत, म्हणजे छोटे हे काय आहे यामध्ये विशेषण आहे. पर्याय क्रमांक तीन याचं अचूक उत्तर आहे.
आणि शेवटचा प्रश्न आहे पंधरावा, नाचणारी फुलपाखरे पाहून मला आश्चर्य वाटले, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. नाचणारी फुलपाखरे, मग नाचणारी हा शब्द काय आहे तर या ठिकाणी विशेषण आहे. फुलपाखराविषयी विशेष माहिती सांगत आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक या ठिकाणी याचं अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते विशेषण घटकावर आधारित एकूण पंधरा सराव प्रश्न. अशाच नवनवीन सराव प्रश्नासाठी या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.